बावधन खिल्लारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता सध्या आपण कवठे गावात आलोय आणि एक नामांकित जातीवंत देखणी अशी खरेदी झाली, त्या संदर्भात आज आपण आढावा घेणार आहे. आणि कवठे गावाला बी एक खिलारचा वारसा बगाडामुळं लाभलेला आहे आणि आज आपण मालकांशी चर्चा करणार. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
माझं राहुल दीपक पोळ असं नाव आहे माझं. आमच्या बंधूंचं नाव विकास शंकर पोळ.
बरं, आता आपण बैल ह्या आधी बी बरीच पाहिली असतील किंवा आपण होऊन गेली असतील आपल्या दावणीला. तर आता आपली नवीन खरेदी झाली, ती प्रथम आपल्याला ती सांगा की बाबा कुठनं आणला बैल, कसं काय नियोजन झालं होतं?
हे नियोजन म्हणजे असं बैल घ्यायचं असं काय डोक्यात नव्हतं आमच्या. पण सहज राजू शेठचा आम्हाला फोन आला की बाबा आहे एक एक असा असा बैल आहे, चांगला बैल आहे, बघा तुम्हाला पसंत पडत असला तर बघा, घेत असला तर बघा. आम्ही असंच गेलो, आपलं बैल घ्यायचाच ह्या हिशोबानं गेलो नव्हतो, पण तिथं गेल्यानंतर आमचं म्हणजे नजरेत बसला बैल की बाबा आहे बैल चांगला, बाबा घेऊया आपण, ठेवू आपण आपल्याकडे. तर अशा पद्धतीनं ती खरेदी गेली झाली आमची की घ्यायचाच असं डोक्यात नव्हतं, पण गेलो आणि घेऊनच आलो.
आणि जोड बी झाला एक शिक्का आपला जोड.
हा, बऱ्यापैकी जोड लावायचा असं पण डोक्यात नव्हतं आमच्या, म्हणजे कधीच नव्हतं आमच्या डोक्यात की आपण बैलाला जोड लावा नाही तर काय, पण आपलं दिसला बैल चांगला, ते शरीर यष्टी चांगली दिसली की आम्ही घेतला बैल.
बरं, आता हा बैल आपला पहिला बैल आहे, हा कुठनं आणलेला आणि साधारण किती वर्ष झाला आपल्या दावणीला?
हा आम्ही जतच्या खालून आणला आणि आता 2 वर्ष झालं आमच्या दावणीला आहे.
बरं, आता बैल बघत असताना बरेच कष्ट घ्यावी लागते किंवा बैल असा सहजासहजी दुकानात गेलं की एखादी वस्तू घेतो तशी भेटत नाही.
नाही, नाही. बरोबर.
आणि शेतकऱ्याला मूळ म्हणजे काय, पहिला बैल जातीचा किंवा शिंग तोंड, त्याचं पाय तळखूर सर्व बघून आपण बैल घेतो. तर आपण काय जास्त करून बघतो ही पहिलं थोडं सांगा.
मुळात आपलं म्हणजे काम असं शेतीपेक्षा आपण हौसनं बैल सांभाळणारी माणसं आहे सगळीच, की आपण नाथांच्या गाड्यासाठी बैल सांभाळत आलेलो आहे. वर्षभर त्यांना काम असो नसो, आपली काय बैल अशी भाड्यावर वगैरे चालत नाहीत, पण नाथांच्या सेवेसाठी त्या एका दिवसासाठी आपण वर्षभर बैल सांभाळत असतो.
हो.
तर नाथांच्या गाड्याला सांभाळत असताना बैल पण तशीच लागतात, मोठी उंच धिप्पाड, की ज्यांचे बाबा पाय चांगले असावेत, मजबूत असावेत, खूर चांगले असावेत, छाती असावी, अशा हिशोबानं आपण बैल बघत असतो, घेत असतो.
तर आता आपल्याकडं बरीच बैल होऊन गेली, तुमच्या वडिलांचं मार्गदर्शन तुम्हाला लागलं असेल किंवा योगायोगानं आजोबांच्या काळातली काय बैल तुम्हाला आठवत असली तर होऊन गेलेली बैल आठवतात का तुम्हाला?
आता आमच्याच पासला एक तुमच्या गावात बैल आहे काका कदमांच्याकडं.
बर.
तो गोल्टा जो बैल आहे तो आधी आमच्याकडेच होता. अशी म्हणजे बरीच नामांकित बैल होऊन गेली की आमच्याच काळात बरीच नामांकित होऊन गेली, दादांच्या म्हणजे असं वडिलांच्या आजोबांच्या काळात पण ती ती बैल अशी चांगली होऊन गेली की ज्यांनी नाव काढले. असे आता बैलांची नावं काय असतील.
आणि त्यावेळेस जी बैल होऊन गेली त्यांची उणीव आता थोडीशी जाणवते आपल्याला की बाबा त्या काळात.
100% उणीव ही भासतीच, कारण त्यावेळेस जी मापाटापाची बैल होती ती आत्ताच्या काळात नाही आहेत. किंवा आता आपण किती फिरलं तरी ती जी बैल बघायला तेव्हा भेटत होती ती आत्ताच्या काळात नाहीत बैल.
हा. बैल सांभाळणं, वेळ देणं किंवा बैलांसाठी कस्ता घेणं खूप अवघड आहे. त्यातनं आपला नाद नाद असला तर माणूस तरुण राहू शकतो.
हो.
तर त्याबद्दल थोडं सांगा, नाद कशा पद्धतीने जोपासला जातो?
नाद म्हणजे काय विषय हा, म्हणजे बैलाशिवाय आम्हाला करमत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे बैल दावणीला नसला की हीच होत नाही. म्हणजे घरी आल्यावर बाबा रानातनं कटोळून आलं, बैलाकडे बघितलं की कंटाळा सगळा जातो. आणि नादाचं म्हणाल तर आम्ही काय दुसऱ्यांच्याकडे भाड्याव बिड्याव बैल चालवत नाही. हे आपली आपल्या हौशेनं सांभाळतो बैल. हे काय नातांची सेवा घडावी आमच्या हातनं, एवढंच आमचं, बास, बाकी काय नाही.
बरं, आता बैल बरीच होऊन गेली, त्यातला एखादा तुम्हाला बैल आता तुम्हाला अनुभव जास्त आहे बैला की बैलाची पारख कशा कशा पद्धतीने केली जाते, तुम्ही जरा थोडं सांगा.
हो. बैल घेऊन गेलेले सांगू का अगोदर?
हा, सांगा, बैल होऊन गेले.
बैल होऊन गेलेला आम्ही रावजी शेटपासनं वडगावातनं एक पाखरे म्हणून बैल आणला होता.
बर.
पाखरे म्हणून आणला होता तो बैल. आम्ही ह्या दौंडच्या इथं शेटनं पालखीला दिलता.
हा.
त्याच्यावर परत जत्रा झाली, आमच्याकडे 3 वर्ष बैल होता तो. जत्रा झाली की कुमार सावकार, पांडू सावकार ह्यांनी जत्रा झाली, शिळ्या जत्रे दिवशीच बैल गाडीत भरून बैल घेऊन गेले.
हा, म्हणजे तो एक बैल होऊन गेला आपला.
बैल हो होऊन गेला म्हणजे, आणि त्याला आपल्या इथं बी भरपूर मागणी होती आणि बैल बी फुल करणचा होता.
बरं, आता ह्यांचं निगा कशा पद्धतीने असतं, सकाळचं रोटेशन कसं असतं की बाबा उठलं की खाया टाकणे किंवा बांधणे, आठवड्यातनं किती वेळा झोपता?
आठवड्यातनं म्हणजे आमची बैल सारखी चालू असतात, सारखी चालू असतात. आम्ही त्यांना उठलं की रतीब द्यायचा, फलटणी पेंड आणि आटा, गव्हाचा भरडा, हेच रतीब असतो.
हा. बर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले सारखी म्हणजे कंटिन्यू चालू असतात, आपल्या घरच्याच वावरातनी बैल चालू असतात.
म्हणजे आपले ऊस फोडणे, कुठं गहू पेरणे, ज्वारी.
हा, हो हो हो, खायला आणणे, कुठं काय करणे.
बरं, आता बैल आता तो नवीन आणलाय आपण, झोपला बिपला आपण रानात शेतीत.
हो, झोपलाय, झोपलेला.
बरं, आता बघा, अजून 1-2 महिने राहिले, 2-3 महिने.
3 महिने.
तर बैलांची तयारी आता लागणार का यात्रा जवळ आल्यानंतर तुम्ही तयारी लागता त्याबद्दल?
नाही नाही, आत्तापासूनच तयारीला लागलेलो.
म्हणजे आता काय कारण असं की बाबा आता तयार?
आत्ता थंडीत रतीब दिलेला मानवतो.
हा.
परत आमच्या बगाडा वेळेस उन्हाळा भरपूर असतो, त्यामुळं बैलांना पचत नाही रतीब. त्यामुळं आत्तापासूनच हो तयार व्हायला वेळ घेतात.
हा, आणि तयार व्हायला बी वेळ घेतात.
त्यापेक्षा आत्तापासून जर थोडंसं थोडंसं लक्ष दिलं की परत काय ताप होत नाही ताकते आणायला.
आता आपल्या गावात साधारण बैल किती आहेत टोटल?
आपल्या गावात आत्ता टोटल 70 बैल आहे.
बरं, बगाडात झोपायची नियोजन काय असतं ती थोडंसं सांगा.
नियोजन काय नाही, आपलं नंबर प्रमाणे असतं आमचं.
सकाळचं बैल वेगळे असतात, नेहला गाडा.
हा, सकाळची म्हणजे आमच्या भावकी, आमच्या गावात 7 खोते आहेत, म्हणजे 7 भावकी आहेत.
बर बर.
कृत्याप्रमाणे आम्ही झुपतो बैल. दरवर्षी एका भावकीनं इथनं विठ्ठलवाडीत पोचवायचं बघा.
बर.
आणि तिथून म्हणजे नंबरवारी असतं ती, नंबरवार असतं.
दरवर्षी वेगवेगळ्यांचा नंबर, जाग्यावर वेगवेगळ्यांचा जागा, फिरता नंबर.
हा, वेगवेगळ्यांचा हा हा हलवायचं, हा फिरत असतंय ती.
बरं, आता ते जी सोडते सकाळचं बगाड, ते किती वर्षानंतर बदली होतं प्रत्येकाचा नंबर?
7 वर्षानंतर नंबर येतो प्रत्येकाला, प्रत्येक भावकीला.
प्रत्येकाला म्हणजे त्यानं प्रत्येक वेळेस सकाळचा नेऊन सोडायचा.
हो हो, सोडायचं नेऊन तिथं जागा.
साधारण किती वाजता आपला गाडा देवळापासून हलतो?
देवळापासून 7 वाजता हलतो, तरी 12, 11:30 12 वाजता आम्हाला विठ्ठलवाडीत पोचवायला बघा गाडा.
हा, पोहोचायला वावरात.
वावरावरातनं.
बरं, आणि नवस कौल कधी लागतो आपल्या बगाडाचा?
कौल आदल्या दिवशीच लागतो.
आदल्या दिवशी.
हो, रात्री 12ला लागतो कौल.
आणि छबीला मग बगाड आल्यानंतर त्या दिवशी संध्याकाळची ताजी यात्रा.
हो हो, त्या यात्रा दिवशी छबी नसतो.
माहिती दिल्याबद्दल बावधन खिल्लार तुमचे आभारी. आणि आपलं थोडंसं नाव सांगा परत एकदा आणि आपला मोबाईल नंबर सांगा.
विकास शंकर पोळ, 7620735467.
चालते, बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद. हा, या जागे वळवून घ्या. बस बस, हा हा हा, इथं हाय अशीच ठेवा. घ्या जवळ अजून. हा, बस बस, तिथंच राहू द्या. हा हा, ओके. धर.
पुढे चल, पुढं पुढं पुढं.
कळल का? हो, बैल बघ ना, बैल बघ, ओढून द्राक्ष पुढे घे. चल. हाय. हाय. तर तर कोण तिकडे? हाय. तर घे. हो.